तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन लाखों रुपये महिना कमवायचा महत्त्वाची माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पण तुमच्या घरावर mobile tower बसून महिन्याला लाखो रुपये कमवायचे असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वाचा ठरणार आहे. कारण की मित्रांनो, आता तुम्ही अगदी घरी बसून तुमच्या घरावर अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये mobile tower हे बसवू शकता आणि महिन्याला लाखो रुपये कमवू शकता. तर हे कशा प्रकारे, तर मित्रांनो त्यासाठी फक्त तुम्हाला स्पेसिफिक ज्या पण कंपनीचा टावर तुम्हाला तुमच्या घरावर बसवायचा असेल किंवा तुमच्याकडे एखादी रिकामी जागा असेल तिथे बसवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अगदी ऑनलाईन पद्धतीने अर्ज इथे करावा लागतो. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर दिलेले संबंधित अधिकारी तुमची जागा व्हेरीफाय करतात आणि जे काही पुढची प्रोसेस असते ती पूर्ण करतात. तर मित्रांनो चला तर ऑनलाईन पद्धतीने घरावर mobile tower बसवण्यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म कशा प्रकारे फिलअप करायचा त्याबद्दलची ए टू झेड माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तसेच मित्रांनो अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो ऑनलाईन अर्ज करण्यासाठी त्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर Jio dot com partner with Jio या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला ते यायचं आहे. इथे आल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण डॅशबोर्ड इथे दाखवला जाईल. आता मित्रांनो यामध्ये तुम्ही प्रत्येक कोणत्याही कंपनीचा टावर तुमच्या घरावर किंवा रिकाम्या जागेवर इथे बसवू शकता. तर यामध्ये Jio, Airtel, B S N L अशा प्रकारचे विविध टावर आहेत. तर आपण जिओची संपूर्ण माहिती पाहूया. तर जिओ अंतर्गत जर तुम्हाला तुमच्या घरावर जिओचा टावर बसवायचा असेल किंवा तुमच्या रिकाम्या जागेवर जिओचा टावर बसवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला वेबसाईटवर यायचं. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला दोन ऑप्शन दाखवले जातील. I have land plot, जर तुमच्याकडे रिकामी जागा असेल तर इथे तुम्हाला यावर क्लिक करायचं आहे आणि जर तुमची स्वतःची बिल्डिंग असेल तर तुम्हाला I have building यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर रिकामा प्लॉट असेल किंवा एक ताळी बिल्डिंग असेल, एक ताळी घर असेल तर तुम्हाला इथे एक नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. नंतर इथे तुम्हाला प्रोसेसवर क्लिक करायचं आहे. नंतर प्रोसेसवर क्लिक केल्यानंतर आता इथे तुम्हाला तुमची लोकेशन पिनकोड तुम्हाला इथे एंटर करायचे आहे. जर तुम्हाला तुमची करंट लोकेशन इथे अलोकेट करायचे असेल तर इथे तुम्हाला लोकेशनसाठी परमिशन द्या. परमिशन दिल्यानंतर आता मित्रांनो तुम्हाला ज्या पण ठिकाणी तुमचं मोबाईलचा टावर हे बसवायचा असेल त्या ठिकाणी फक्त तुम्हाला हा ॲरो नेऊन ठेवायचा आहे. फॉर एक्झाम्पल तुमचं इथे रिकामी जागा आहे किंवा इथे तुमची बिल्डिंग आहे तर इथे आपल्याला हा ॲरो असा लावून ठेवायचा आहे. तर मित्रांनो जर तुम्हाला हे टावर बसवायचं असेल, कोणताही टावर बसवायचा असेल तर त्यासाठी कमीत कमी एकशे वीस स्क्वेअर फूट जागा ही आवश्यक लागते. एवढी जर तुमच्याकडे जागा असेल किंवा तुमच्या छतावर एवढी जागा रिकामी असेल तर तुम्ही या योजनेअंतर्गत या स्कीम अंतर्गत या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. तर इथे आल्यानंतर इथे तुम्हाला तुमचे लोकेशन सिलेक्ट करायचे. कन्फर्म केल्यानंतर इथे तुम्हाला कन्फर्मवर क्लिक करायचं आहे. कन्फर्मवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर एंटर करायचा. आता जो काही तुमचा चालू मोबाईल क्रमांक असेल तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर जनरेट ओ टी पी यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जनरेट ओ टी पी यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही एंटर केलेल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. ओ टी पी एंटर केल्यानंतर सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमची कॉन्टॅक्ट डिटेल इथे दाखवलं जाईल. तर यामध्ये नंतर प्रॉपर्टी ओनरमध्ये तुम्हाला इथे जर जी काही जमीन असेल ती तुमची स्वतःची असेल तर सेल्फवर क्लिक करा आणि जर ऑदर ऑदरमध्ये जर तुम्ही तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये असेल, फ्रेंड रिलेटिव्हची असेल, कोऑपरेटिव्ह सोसायटी असेल, बिल्डर ऑर डेव्हलपरची असेल, प्रायव्हेट इन्स्टिट्यूट ऑर कंपनीची असेल, गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन असेल, जो काही ऑप्शन असेल तो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. जर तुमची स्वतःची जागा असेल तर सेल्फवर क्लिक करा. जर घरातील कोणत्या मेंबरची जागा असेल तर ऑदरवर क्लिक करून फॅमिली मेंबर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जे काही ऑप्शन असेल तो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे आणि ज्याची जागा असेल त्याचे संपूर्ण नाव तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. नंतर आहे कॉरस्पॉन्डन्स ॲड्रेस. आता इथे तुम्हाला तुमचा संपूर्ण ॲड्रेस एंटर करायचा आहे. आता मित्रांनो, जो काही तुम्ही ॲरो सिलेक्ट केला होता तो जर तुमचा करंट ॲड्रेस असेल तर इथे तुम्हाला सेम ॲज ॲड्रेसवर क्लिक करायचं आहे. जो ऑप्शन तुम्ही सिलेक्ट केला असेल तोच ॲड्रेस ऑटोमॅटिकली फिलअप झालेला दिसून जाईल. इथे तुमचा टाउन, पिनकोड अशा प्रकारची संपूर्ण माहिती फिलअप झालेली दिसून जाईल. इथे तुम्हाला शेवटी एक तुमचं लँडमार्क तुम्हाला ते एंटर करायचं आहे. लँडमार्क एंटर केल्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला तुमची लँड डिटेल, जी काही जमीन असेल तुमच्याकडे किंवा बिल्डिंग असेल, घर असेल, त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला इथे एंटर करायची आहे. तर त्यासाठी सर्वात अगोदर तुमच्याकडे किती एरिया आहे, किती जागा रिकामी आहे ते तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. तर यामध्ये सर्वात अगोदर सिलेक्ट युनिटमध्ये कोणता एक ऑप्शन सिलेक्ट करा, स्क्वेअर फीट, स्क्वेअर मीटर आणि एकर. तर आता तुमच्याकडे जेवढी पण जागा असेल ती तुम्ही इथे स्क्वेअर मीटरमध्ये एंटर करा, स्क्वेअर फूटमध्ये एंटर करा किंवा एकरमध्ये एंटर करा. कोणताही ऑप्शन एक सिलेक्ट करा. फॉर एक्झाम्पल आपण स्क्वेअर मीटर सिलेक्ट केलं किंवा स्क्वेअर फीट हे सिलेक्ट केलं तर तुमच्याकडे किती स्क्वेअर फूट जागा आहे ते तुम्हाला इथे एंटर करायचे आहे. एंटर केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचं सिलेक्ट युजेस, आता ही जी काही जागा आहे ती कोणती जागा आहे, कमर्शियल जागा आहे, रेसिडेंटल आहे, ॲग्रिकल्चर आहे, इंडस्ट्रियल आहे, ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. आता मित्रांनो, जी काही जमीन आहे तुमची त्या जमिनीला लागून जो काही रोड असणार आहे तो गव्हर्नमेंट रोड आहे का प्रायव्हेट रोड आहे ते पण तुम्हाला इथे कन्फर्म करायचं आहे. आता फॉर एक्झाम्पल तुमची या या ठिकाणी जागा आहे, त्या ठिकाणी तुमच्या जागेच्या राईट साईडला किंवा समोर मागं कुठे पण किंवा तुमच्या जागेपर्यंत येण्यासाठी जो पण रोड असेल तो गव्हर्नमेंट रोड आहे का प्रायव्हेट रोड आहे ते तुम्हाला इथे कन्फर्म करायचं आहे. गव्हर्नमेंट असेल तर गव्हर्नमेंट रोडवर, प्रायव्हेट असेल तर प्रायव्हेट प्रॉपर्टी यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ही संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर कन्फर्मवर क्लिक करायचं आहे. कन्फर्मवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचा प्रॉपर्टी डिटेल सबमिट सक्सेसफुली अशा प्रकारे आपला ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट झालेला दिसून जाईल. येथे तुमचा तुमचा ॲप्लिकेशन नंबर, नंतर येथे तुमचा mobile number, submit on location अशा प्रकारची संपूर्ण माहिती भेटू जाईल. आता मित्रांनो यामध्ये जे काही जिओ रिप्रेझेंटेटिव्ह असतील ते तुम्हाला इथे कॉन्टॅक्ट करतील आणि जी काही पुढची प्रोसेस असेल ती संपूर्ण प्रोसेस हे रिप्रेझेंटेटिव्ह सांगत असतात. यामध्ये महत्त्वाची बाब इथे तुम्हाला लक्षात घ्यायची, डिस्क्लेमर पाहू शकता. यामध्ये मित्रांनो जर तुम्हाला कोणी कॉल करून विचारत असेल पेमेंट करा, एवढं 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 तुम्हाला चार्जेस लागेल, असं काय होईल तसं काय होईल, पैसे मागत असेल, डिपॉझिट डिपॉझिट वगैरे काय मागत असेल, रजिस्ट्रेशन फीस मागत असेल तर तुम्हाला इथे या फ्रॉडपासून वाचायचं आहे. कारण की कोणताही रिप्रेझेंटेटिव्ह सर्वात अगोदर डिपॉझिट वगैरे मागत नाही, यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं डिपॉझिट द्यावं लागत नाही, ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही घरी बसून तुमच्या घरावर mobile tower बसून महिन्याला लाखो रुपये इथे तुम्ही कमवू शकता. मित्रांनो तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा. तसेच मित्रांनो ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मित्रमैत्रिणींना, जवळच्या व्यक्तींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा पण यामध्ये फायदा होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.